आत्ता विचारशील तर मालिकांमध्ये माहीत नाही, मला ते बहुतेक अंगवळणी पडलंय.
हं.
फिल्म्स आवडतात. म्हणजे पूर्वी आम्ही कोल्हापूरला खूप राहायचो, 40-40 दिवसांचं शेड्यूल असायचं आणि मग एकदा फिल्म कंप्लीट झाली की आम्ही सगळे आपापल्या घरी, परत दुसरं प्रोजेक्ट.
हं. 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 हं.
इथे इथे आमचं कुटुंबच झालेलं आहे.
हं.
म्हणजे आम्ही एकमेकांना खऱ्या नावाने कोणीच हाक मारत नाहीये, त्याच कॅरेक्टरच्याच नावाने हाक मारलं जातं आम्हाला.
वाह! हां, हां.
त्यामुळे कुटुंब झाले. मग राग रुसवे फुगवे सगळे असतात.
हं, हं. हं.
कधी कधी खूप इमोशनल व्हायला होतं, तर आपण रडायला लागलो की मग सगळे विचारायला येतात.
वाह!
पण हे असं होतं.
बॉन्डिंग किती छान आहे ना?
येस, हे खूप म्हणजे मला जाणवतात इथे गोष्टी त्या, की मी सतत उठून माझ्या घरी नाही जाऊ शकत आहे.
हं, हं, हं. बरोबर.
सुट्ट्या काय मागणार, कारण त्यांची काय परिस्थिती आपल्यालाही कळते, एपिसोड अडकायला नको.
बरोबर.
सो आम्ही सुट्ट्या पण नाही मागत आहोत.
हं. हं.
पण अशा वेळेला कधीतरी असं वाटतं की यार मला आता घरी जायचं, 2 दिवस तरी मला सोडा. मग मी शांत बसले आणि कोणीतरी काहीतरी विचारायला आलं ना की काय झालं, की मग उगाचच रडू येतं.
हं. हं.
मग असं <laughs> असं होतं.
आई गं!
हे लहान मुलांच्याच बाबतीत नाही, आपल्या बाबतीत पण होतं की उगाचच रडू येतं, मग असं होतं.
बरोबर. <clears throat> बरोबर. हं.
तर त्यामुळे आमचं हे कुटुंब झालंय.
हं.
मला छान वाटतं इथे काम करायला.
हं.
मला कुठेही जायची इच्छा होत नाही आता हे सोडून.
बरोबर.
त्यामुळे मालिकांमध्ये मी रमले. मी जसं म्हटलं की आता फिल्म्स ज्या बनतायत किंवा ज्यांच्या बनतायत त्यांच्या दृष्टीने कदाचित आम्ही कलाकार योग्य नसू म्हणून आम्हाला घेत नाही.
हं. हं.
पण मला हा असंच वाटतं की आम्हाला कामच करता येत नाही का, किंवा त्यांच्या त्या ग्रुपमध्ये आम्ही कुठेच फिट होत नाही का.
हां. हं.
म्हणजे प्रत्येकाच्या तू कुठलाही ग्रुप धर, आता मला म्हणता ना कोणाची नाव नाही, त्यांच्या त्या फिल्ममध्ये तेच तेच चेहरे प्रत्येक सिनेमात दिसत असतात.
हं. हं.
असं का होतं?
<chuckles> करेक्ट.
किती मोठी इंडस्ट्री आपली. मी माझ्याच बाबतीत नाही म्हणत, इतरही आहेत, ते का कुठे दिसत नाहीत मग?
हं.